महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूरचे भाग्यविधाते छत्रपती शाहू महाराज यांना वंदन करून मी समीक्षा संदीप पाटील, इयत्ता दहावी, विषय मांडत आहे छत्रपती शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे. आधुनिक महाराष्ट्राचा सुंदर राजमहल ज्या अनेक क्रांतिकारक कार्यातून साकार झाला त्या अनेक शिल्पकारांपैकी कोल्हापूरचे राजा श्री शाहू महाराज या लोकोत्तर राजाचे नाव आदरानेच घेतले जाते. लौकिक अर्थाने ते राजे होते, पण खऱ्या अर्थाने ते लोकराजे म्हणून परिचित होते. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कागलच्या जयसिंगराव घाटगे घराण्यात सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. जयसिंगराव घाटगे हे कागलचे जागीरदार होते. कोल्हापूर ही छत्रपतींची गादी. त्यावेळच्या राजांना मुलबाळ नव्हते. राजांच्या निधनानंतर ना राज्याला वारसाच उरला नाही. अशा वेळी एखाद्या राजघराण्यातील मुलगा दत्तक घेऊन राज्यकारभार केला जात असे. अशा सर्वसंमतीने कागलच्या जयसिंगराव घाटगे घराण्यातील मुलाला दत्तक घेण्यात ठरले. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या सिंहासनावर यशवंताच्या रूपाने सामर्थ्यशाली, संयमी आणि राजकारणी धुरंधर असे राजे लाभले. दत्तक विधान मोठ्या थाटामाटात पार पडला. दत्तक विधानानंतर यशवंतरावांचे नाव शाहू महाराज असे ठेवण्यात आले. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरातील लोकांच्या हितासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. त्या चित्रकला, कुस्ती, शिकार या गोष्टींना अधिक प्राधान्य दिले. मुलांसाठी शिक्षणाची व वसतिगृहाची सोय केली. शाहू महाराज हे मनाने दिलदार आणि कर्तव्यनिष्ठ राजे होते. त्यांच्या स्वभावामध्ये निस्वार्थीपणा हा गुण सगळ्यात महत्त्वाचा होता. आणि या छत्रपती शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार म्हणून स्वर्गीय विक्रमसिंहजी घाटगे यांचे नाव आदरानेच घ्यावेसे वाटते. त्यांचा जन्म अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. ते शांत आणि संयमी होते. लहानपणापासूनच राजघराण्याचा वारसा लाभल्यामुळे ते नेहमी लोकांशी आदरानेच वागत आले. त्यांना त्यांच्या घराण्याचा कधीच माज नव्हता. त्यांचे त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ना वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि समाजसेवेत सक्रिय झाले. मनामध्ये एक दृढ निश्चय धरून जनतेची सेवा हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवले आणि कागल तालुक्यामध्ये छत्रपती शाहू साखर कारखान्याची निर्मिती केली. कित्येक बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. आज कागल तालुक्यामधील कित्येक गोरगरीब कुटुंबातील मुले, प्रत्येक तरुण या कारखान्याच्या जीवावरच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. पण हा कारखाना राजांनी कधीच आमच्या एकट्याचा आहे हे कधीच कोणालाच जाणवून दिले नाही. तर या कारखान्यातीलच सर्व सभासद या कारखान्याचे मालक आहेत. याच्या जोरावर हा कारखाना देशात पहिल्या क्रमांकावर नेऊन ठेवलेला आहे. आणि इथपर्यंत न थांबता हा झाला तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न. त्यांच्या माता भगिनींना काहीतरी काम मिळावं आणि त्यांचं कुटुंब सुखी समृद्ध राहावं यासाठी राजेंनी त्यांना अनेक योजना राबवून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. आज कागल तालुक्यामध्ये नाही तर कोल्हापूरमध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये जावा तर घाडगे घराण्याचं नाव हे आदरानं आणि मानानंच घेतलं जातं. त्यांना त्यांच्या धर्मपत्नी आणि मुलांची चांगल्या प्रकारे साथ मिळाली आणि या समर्थाच्या बळावरच आज छत्रपती शाहू साखर कारखान्याला उत्कृष्ट साखर कारखाना म्हणून पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर न कोल्हापूरच्या जनतेने राजे तुम्ही निवडणूक लढवा अशी विनंती केली आणि या लोकांच्या अट्टहासापोटी राजेंनी निवडणूक लढवली. चंदगड चंदगड, आजरा, गडहिंग्लज, कागल या तालुक्यांमध्ये राजे नावारूपास आले. राजे जितके शांत होते तेवढे रागिष्ट होते. त्यांना एखाद्याला मान द्यायचा तर तो मनापासून द्यायचा, त्यांच्या मनाविरुद्ध केलेली गोष्ट त्यांना खपत नसे. राजे हे किती दिलदार मनाचे होते ना हो. त्याचा एक किस्सा मी तुम्हाला सांगणारच आहे. राजे युनिव्हर्सिटी या ठिकाणी फिरण्यास येत होते. तेथून ते उसगावच्या कृषी विद्यापीठाच्या मैदानावर येत होते. असेच राजे एकदा फेरफटका मारण्यासाठी आले असता त्यांना त्या मैदानावर गोरगरीब कुटुंबातील मुले फुटबॉल खेळताना दिसली. त्यानंतर ना त्यांच्या लक्षात आलं की या मुलांच्या पायात बूट नाहीयेत, त्यांना ड्रेस कोड नाहीये. राजे या मुलांचा खेळ पाहून भारावूनच गेले होते. त्यांनी त्या खेळणाऱ्या मुलाला जवळ बोलवलं आणि विचारलं की तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे खेळ खेळता, तुम्हाला कोच म्हणून कोण आहेत? त्या मुलग्याने तत्परतेने उत्तर दिलं आणि सांगितलं की आम्हाला कोच शिवा माने आहेत. राजांनी कोचला जवळ बोलवलं आणि सांगितलं की उद्याच्या उद्या मला ताबडतोब कारखान्यावरून भेटा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही मुले राजांना भेटण्यासाठी शाहू साखर कारखान्यावर गेली. राजेंनी या मुलांची आपुलकीने विचारपूस करून त्यांना बूट आणि किटची व्यवस्था केली आणि यामुळे आज आदरणीय राजांचं नाव घेऊन ही आजची तरुण आजची खेळणारी मुले प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन नंबरही मिळवत आहे. अशा कर्तृत्ववान राजे विक्रमसिंह घाटगेंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. रुबाबदार व्यक्तिमत्व, उत्कृष्ट वक्तृत्व आणि प्रभावी नेतृत्व या सर्व गुणांमुळे राजेंनी कोल्हापूर जनतेतील प्रत्येक लोकांची मने जिंकली आणि खऱ्या अर्थाने ते लोकनेते झाले. कृषी, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, सहकार, आध्यात्मिक या विविध क्षेत्रांमध्ये राजेंचे खूप महत्त्वाचे मोलाचे योगदान आहे. आणि आज आदरणीय विक्रमसिंहजी घाटगे यांच्या निधनानंतर ना आज त्यांची चौथी पिढी Raje Samarjeetsinh Ghatge यांच्या रूपानं उदयास आली. त्यांनी त्यांच्या राजघराण्याचा वारसा तसाच पुढे चालवत कला, कला, क्रीडा, शैक्षणिक यात हिरिरीनं भाग घेऊन त्यांनी मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे. आज सर्व तरुण तरुणींना राजे विक्रमसिंह घाटगेंनी आदरणीय विक्रम राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या स्मृती दिनानिमित्त Raje Samarjeetsinh Ghatgेंनी सर्व मुलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे.
आणि आज खऱ्या अर्थाने राजे विक्रमसिंह घाटगे नंतर ना कोणी सहकार क्षेत्रातील माइलस्टोन म्हणाल तर ते राजे समरजित सिंह घाटगेच आहेत. कारण सहकारी तत्वावरील सहका तत्वावरील साखर कारखाना सभासदांचे हित जोपासून कसा चालवावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे कागल तालुक्याचा छत्रपती शाहू साखर कारखाना हेच ठरते. जाता जाता एवढेच म्हणते, कागलच्या सर्वांगीण विकासासाठी राजे समरजित सिंह घाटगेंनी कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली. अल्पशा मताने पराभव होऊन सुद्धा खचून न जाता गेल्या चार वर्षात राजे समरजित सिंह घाटगेंनी कागल मतदारसंघातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्यावस्तीत आपल्याला स्वतःला झोकून देण्याचा समाज झोकून देऊन समाजकार्य चालूच ठेवलेलं आहे. आज माझी कागल मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती आहे की येत्या विधानसभाच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून एक सुशिक्षित, एक चारित्र्यवान आणि सहकाराची जाण असणारा आमदार म्हणून राजे समरजित सिंह घाटगेंना एकदा संधी द्या आणि ह्या संधीचं सोनं राजे समरजित सिंह घाटगे नक्कीच करून देतील. आज राजे समरजित सिंह घाटगे फाउंडेशन आणि त्यांच्या कुटुंबियांनी या वक्तृत्व स्पर्धेसाठी आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः मनापासून आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.